मालेगाव शहरात 2008 साली झालेल्या बॉम्बस्फोट घटनेत तत्कालीन काँग्रेसच्या सरकारने निष्पापांना अडकवत मोठा अन्याय केला होता. पण न्यायदेवता ही जागृत आहे. त्यामुळेच 17 वर्षांनी साध्वी प्रज्ञासिंह, कर्नल पुरोहित यांच्यासह इतरांची निर्दोष मुक्तता झाली आहे. या निकालामुळे मालेगाव बॉम्बस्फोट खटल्याप्रकरणी काँग्रेस राजवटीचा खोटेपणा पुढे आला आहे. त्यांच्या या घाणेरड्या राजकारणाचा शहर भाजप निषेध करत आहे, असे प्रतिपादन अहिल्यानगर शहर भाजपचे सरचिटणीस महेश नामदे यांनी केले. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी न्यायालयाने साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित, निवृत्त मेजर रमेश उपाध्याय, सुधाकर चतुर्वेदी, सुधाकर द्विवेदी, समीर कुलकर्णी व अजय राहिरकर यांना गुरुवारी निर्दोष मुक्त करण्यात आले. त्यानंतर भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली सायंकाळी अहिल्यानगर शहर भाजपाच्या वतीने दिल्ली गेट येथे न्यायालयाच्या या निर्णयाचे जल्लोषात फटाके वाजवून व भारतमातेचा जयजयकार करत स्वागत करण्यात आले. तसेच तत्कालीन काँग्रेस सरकारच्या निषेधाच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. यावेळी शहर जिल्हा सरचिटणीस महेश नामदे, ज्येष्ठ नेत्या कालिंदी केसकर, सावेडी मंडल अध्यक्ष राजेंद्र काळे, भिंगार मंडल अध्यक्ष सचिन जाधव, बाळासाहेब गायकवाड, राहुल जामगावकर, गोपाल वर्मा आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. राजेंद्र काळे म्हणाले, मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी काँग्रेस सरकारने चुकीचा खटला दाखल करून अनेक हिंदुत्ववादींचे आयुष्य बर्बाद केले. पण कालच्या निकालाने काँग्रेसच्या खोट्या राजकारणाला मोठी चपराक बसली असून खरा न्याय सुप्रीम कोर्टाने दिला आहे. त्याबद्दल धन्यवाद.
आज साध्वी प्रज्ञा सिंग आणि तसेच कर्नल पुरोहित यांच्यावर जो देशद्रोहाचा गुन्हा या काँग्रेस सरकारच्या काळामध्ये त्यांना ठोठवण्यात आला होता, या या न्याय या निर्णयाने काँग्रेस सरकारचा जो खोटारडेपणा आज उजागर झालेला आहे. या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्ते बंधूंनी या विषयाचा आज आनंद उत्सव साजरा केला आणि या ठिकाणी या विषय सर्व शहरामध्ये कसा माहिती होईल याच्या पद्धतीने कार्यक्रम केला. धन्यवाद.
आज मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये 2008 साली जो बॉम्बस्फोट झाला होता आणि त्या अनुषंगाने जी केस दाखल झाली होती, त्यातल्या साध्वी प्रज्ञा सिंग आणि कर्नल पुरोहित यांना आज खरं तर कोर्टाने क्लीन चिट दिलेली आहे. आपण सर्वांनी पाहिलं, 2008 सालापासून जे काँग्रेसनी त्यांच्यावर जाणून बुजून खटला, चुकीचा खटला दाखल केला होता, त्याला कोर्टात सर्व हिअरिंग पूर्ण झाल्यानंतर, सुनावणी पूर्ण झाल्यानंतर आज सर्व सांगितलं गेलं की हे हिंदुस्थानचे हिंदुत्व जे पाळते त्यांच्यावर जो खटला, चुकीचा खटला दाखल होता, त्यातनं आज माफी मिळाली आहे. आम्ही काँग्रेस सरकार सांगू इच्छितो की जे चुकीचे खटले दाखल केलेत ते खरं तर रद्दबातल झालेत काही दिवसानंतर, परंतु आज त्यांचं आयुष्य, साध्वी प्रज्ञा सिंग असतील, कर्नल पुरोहित असतील, यांना जवळजवळ 16 वर्ष, 17 वर्ष आज जेलमध्ये आणखी किंवा त्यांच्या पाठी जे सुनावणी पाठवू लागल्या गेल्या, त्यांच्यावर चौकशा लागल्या गेल्या, त्यात त्यांचे आयुष्य बर्बाद झालं. त्याचं बर्बादीचं कोण त्यांचं भरून काढणार आहे? परंतु आज जे सरकारी निर्णय दिला त्यामुळे आम्ही सर्वजण खुश आहोत. हे काँग्रेस सरकार खरं तर चुकीचे खटले आजपर्यंत दाखल करत आले होते, त्याच्यावर एक मोठी चपराक बसली आहे आणि आज आपलं हिंदुत्व जे पाळत होते त्यांना आज क्लीन चिट मिळाली. त्याबद्दल भारतीय जनता पार्टी अहमदनगर अहिल्यानगर शाखा आणि सर्वच अहिल्यानगरचे पदाधिकारी इथं आज जल्लोषोत्सव साजरा केलाय. फटाके लावून त्यांचा जल्लोष साजरा केला गेलाय. उद्या आणखीन याच्यात जे निर्दोष ठरणार आहेत त्यांच्याबद्दल पेढे वाटून आनंद साजरा केलाय. त्याबद्दल सुप्रीम कोर्टाचे आणि सर्वच कोर्टाचे धन्यवाद. अहिल्यानगर भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो, धन्यवाद व्यक्त करतो.
यावेळी दीपक देरेकर, राजेंद्र फुलारे, वैभव झोटिंग, सुजित खरमाळे, रुद्रेश अंबाडे, अजित कोतकर, महेश गुगळे, सुनील सकट, भार्गव फुलारे, बाळासाहेब भुजबळ, संतोष गांधी, नीरज राठोड, सुरेखा जंगम, सविता कोटा, सुनीता भांगे, पियुष तावरे, ज्ञानेश्वर धिरडे, सोनाली पाठक, बहिराज नामदे, ऋषिकेश अंबाडे, बंटी डापसे, गोपाल वर्मा, अमोल निस्ताने, डॉक्टर दर्शन करमाळकर, दीपक देहरेकर, महेश भुमरे, ऋषिकेश अंबारे, अर्णव फुलांरे आदींचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.